आपण जोही पॅटर्न बनवतो आणि तो हिट होत नाही असं कधी झालंय का? मैत्रिणींनो पहा, तुमच्यासाठी भूमकाई रिपीट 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 होतोय का तर तो प्रचंड तुम्हाला आवडलाय. भूमकाई साडी म्हटलं की ही तीन हजार चार हजार ही भूमकाई पेशवाई, ती आपण कमी रेंजमध्ये सेम तीच डिझाईन वेगळ्या फॅब्रिक वरती बनवून घेतली आहे. म्हणजे आता लग्न कार्य चालू आहे, लग्नामध्ये ग्रुप वाईज क्वांटिटी बल्कनी चाललंय मैत्रिणींनो, कारण त्याची प्राइसच तुमची ओळख बनलेली आहे. पहा एवढी सुंदर भूमकाई आता फक्त अडीचशे नग आहे आपल्याकडे. ज्यांना हवी आहे त्यांनी फास्ट मध्ये बुकिंग करायची आहे, कारण ऑनलाईन सुद्धा डिस्पॅचिंग कंटिन्यू चालू आहे भूमकाईचं. हे पहा सुंदर कलर याच्यामध्ये अवेलेबल झालेले आहेत. ज्यांनी अजूनही बुकिंग केलेलं आहे त्यांनी पूर्ण साडी बघून घ्या, खूप सॉफ्ट आहे. प्राइस तर तुम्हाला माहिती आहे फक्त नऊशे तीस रुपये. हे पहा सुंदर असा पदर आहे, ओरिजिनल भूमकाईचीच प्रिंट तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे. वाव, ऑल ओव्हर साडीला बुट्टी आहे, तुम्ही याची रील सुद्धा पाहू शकतात. हे पहा सुंदर असा लाईन तर त्याचा प- पल्लू जाणार आहे नेसता, आणि हा छान असा ब्लाऊज पीस आहे बुट्टीचा. यातले रंग पण सुंदर आहेत. हे पहा कसला सुंदर रंग आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा, बुकिंग करायची. हे पहा, आणि ज्यांनी फॉलो केलं नाही त्यांनी फॉलो करा, कारण रोज रोज नवनवीन कलेक्शन तुम्हाला मोरपंखमध्ये बघायला मिळतंय. हे पहा कसला गोड रंग आहे. हे पहा, हे असं पॅकिंग चाललंय, कंटिन्यू पॅकिंग चालू आहे.